बरं बरं म्हणत
मला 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 दुसरे मोठे पण माणसं म्हणते. ए दादा, चप्पल सांग. देव दर्शन करायचंय. जय बाबा.
अरे भाऊ, तिथं भूक लागली पण प्रसाद बी नाही काय.
हा हो,
चल ठेवू आपण. चल.
चल.
आणि तिथून दाखव.
अरे मोडली रे. काय
काय बोलते काय तुम्ही?
काय जवळ राहिले आता. आबा आपल्याला लय बोलते ना दाद्या,
मला काय देणं की नाही, तो चांगलंच मला इकडे, मला काय देणं घेणं नाही. तुलाच बोलते, मला काय करतो, तुलाच बोलते ना बाबा, मला बोलायचे.
तुला बोलते ना आबा, मला काय नाही चालायचं. ए दाद्या, आबाला माझं नाव सांगू नका बोलता नाही.
मला बी सांगू नको बघ आबा.
चल
चल.
दाद्या, आबा तर आले नाही जरा तडी.
बरी झालं आली नाही आबा, आपण वाचलं त्यांच्या हातातून.
हो हो, चला तिथं बसत आपण.
चल कडे उडत आपण कडे कडे होणार.
चल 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 दादू, माझा हात पुढे ना, चल आपण तिथं खेळत बसू.
चल
चल दादे, चल आपण ददर जीव ददर बस. चल.
चल आणायचं, चल आण, चला ह्याला.
खंडू, काऊन बस बाबा इथं? जेवण केलंस दादा? अरे खंड्या, अरे काय झाले तुला? तुला ऐकू येत नाही का?
चल बाळा खंडू, दादू उठ रे. अरे उठा उठा उठा, चल खंडू, चल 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 चल. तसं नाही केलं पाहिजे. चल बाळा, चल चला चला. अरे खंडू, घर उघडून बसायचं की घरात?
ती उदाहरण आहे नाही.
बरं धर, धर, धर. मी उघडू. चल चल, घरात बसायचं कडी उघडून. दादा बस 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 बसा इथं आपल्या घरात चला.
शे बाबा.
खंडू, तुला झालंय तरी काय बाळा? अरे तुझ्या वयातले पोरं शाळात चाललेत, हा, आणि तू आज जर बसलास तर कसं व्हायचं रे? मोत असं एक स्वप्न होतं की तू मोठा जरा शिकून कलेक्टर झाला असता, असं माझा पांग फिटला असता. हा, हे बी काय शिकला असता, हे बी तुझ्या पाठीमाग. आणि तुझ्या आईचं पण स्वप्न होतं की र, की लेकरांनी काहीतरी. रडू नको, रडू नको, रडू नको. हे स्वप्न फक्त साकार करणं. तू रडू नको.
गप ना बाबा, गप ना आबा. मी स्वप्न करतो तुमचं पूर्ण.
गप.
मी शाळा शिकतो.
शिक्षण शाळा तू.
हो.
रडू नको, रडू नको, रडू नको बाळा, रडू. तुझ्या आईचं पण स्वप्न होतं बघ की आमचा कोण दाद्या शिकून मोठे कलेक्टर वकील होते, पण आमचं स्वप्न अधुरं राहिले. पकडले अधुरं राहिले स्वप्न अधुरं. रडू नको, रडू नको, रडू नको माझ्या बाळावर रडू नको. चला आता थोडं थोडं जेवण करा, जेवण करा. उठा, उठ, रडू नको. अरे खंडू, खंडू काय झालं ना? कामून केला तू खंडू?
काय माहित?
अरे खंडू.
काय रे खंडू, आज लयच बसलास निवांत. अरे बोल ना, काय झालं? बाबा गेले का रानात? अरे काय रे खंडू, तुझ्या वयातले पोरं कोणी इंजिनियर झालं, कोणी वकील झालं, कोणी वायरमॅन झालं, आणि तू असं टेन्शन मध्ये बसला. काय तुझी प्रॉब्लेम आहे मला सांग ना. तू पण शाळा शिकला असतास तर तुला पण नोकरी लागली असती. आता काय बस तुझं असंच टेन्शन घेऊ. खंड्या, तुझ्या आई वडिलाचं लय मोठं स्वप्न होतं रे. अरे रडू नको, ग बस. चल तिकडं बसू, तिकडं चल चल, ग बस, चल तिकडं, चल चल.
मला काय तर नाही रे, मला काय तर नाही. पोर लय शिरीत रे, मला पोर नंबरी नंबरी बोलते. मला पण लय शिरा वाटत रे, पण मला काय तर नाही म्हणलं. पण मी 4 महिने गेले तर सर लोक चिडते, पोरं चिडते, पण त्याला तू चालताय.
चल जाऊन दे, रडू नको. चल रडू नको, जाऊन दे. चल आपण कुठे तरी बसू जाऊन. जागा आहे चांगली, तिथं बसू आपण जाऊन मस्त निवांत गावाच्या बाहेर. चल.
अरे खंडून पांडू कुठे चालला तुम्ही?
गावामध्ये मन नाही लागायला म्हणून झालो फिरायला.
मी येऊ का सोबत?
चल ना.
चला मग.
काय संपत कशामुळे नाराज आहेस?
आता कसं आहे पाटील, आता मी बी थकून गेलोय आणि पोराचं बी काय लग्न व्हायना बघा, बायको बी वारली आणि पोरग बेड्यावानी करायले. मी कुठं कुठं लक्ष द्यावं आहे? स्वयंपाक करू का कामधंदे बघू, काय काय कुठं कुठं लक्ष देऊ? मीच झालोय बघा येड्यावानी, आता थकलो बघा मी.
अरे इतक्या तुकून कसं चालल? पोराचं लग्न करायचंय, पुढं संसार करायचंय त्याला बी.
हो ना,
हा, एकदा पोराचं लग्न करून टाक, टेन्शन मिटून जातंय.
माझा पण तुझी जरा बघा दादा, काय त्याचं लग्न झालं म्हणजे पोरगी स्वयंपाकाला होईन, माझा गळा मोकळा होईन आणि त्याचा जता तू मार्गाला लागेल.
काय त्याची चिंता करतो, मी आहे ना, जिथं कमी पडेल तिथं मी आहे.
हो ना. हो, मी काय म्हणतो, एखादी जर मुलगी माझ्या खंडाला जर भेटली तर बघा ना तुम्ही बी.
हा,
जर लागले पैसे ना आपण सावकार करून काढू, तसं नाही एकदा लग्न करून टाकूच आपण.
सावकार कशाला, पैसे कशाला, एक वेळेस मुलीला सुख भेटलं तर चांगलं आहे.
हो हो ना, ते बी खरंच आहे.
काय काय गरज नाही सावकाराची पैशाची, सुख भेटावं फक्त मुलीला.
हो
पैशाने सगळ्या गोष्टी होत नसत्यात, पैसा हे सर्वस्व नाहीये.
हो ना पाटील, बरोबर आहे.
काय आज न उद्या होत असते बरं.
बोला ना.
अरे तू बघा ना दामवानाची परिस्थिती काय आहे, जनावर ढोरावाले माणसं, शेतकरी तर हा ह्यांची परिस्थिती हे आहेत ना तुम्हाला, हे बी तर आपण बी कधीच विचार केला नाही ना त्यांनी.
नाही दाम अगदी बरोबर. नाही त्याचे पण
त्यांच्याकडून जगायचं शिका, कसं जगायचंय, काय करायचंय.
नाही, ते पण मला म्हणले ना माग की संप्या तू कवा पोर लग्न कर, तुला मी 10-5 देईन.
हा, दामाना काही अडचण आहे का तुम्ही सांभाळून सांगा थोडं समजून.
नाही नाही सांगितलं त्यांनी मला. होय होय पाटील, तुमचं खरंय म्हणणं बघा, अगदी खरंय.
या भेटा पुन्हा.
हो येतो येतो. हो.
देखा तुझे तो. ए खंड्या, ये इकडे, तुझा शिल्पी काढतो.
हा.
ये इकडे, स्माइल दे इकडे. हाय.
अरे फोटो काय, तू स्लो मोशन मध्ये व्हिडिओ पण काढू. चल ये इकडं. त्याच्यासोबत काढायला का तो फोटो? अरे तुझं लग्न होणार आहे.
होते.
आता खंडूचं लग्न होणार म्हणल्यास खंडू आपल्याला विसरतोय. होय खंडू,
हो.
नाही राव मित्रा, तुम्हाला तर विसरच राव. हा तर तुम्ही तरी माझ्या जीवाचे मित्र आहेत मित्रांनो, तुम्ही माझ्या इथं जीवाचे जीवलग मित्र आहेत बरोबर.
फक्त विसरू नको.
तुम्हाला तरी पण साथ दिली आणि तरी हार संतामध्ये तुम्ही मला साथ दिली बरं.
खरंय.
आणि मी तरीशी चालणार नाही मित्रांनो,
फक्त आम्हाला विसरू नको.
नाही तरीच नाही, तरीच नाही मित्रांनो, तरीच तुम्हाला चालणार नाही.
काय रे खंडू, एखादं स्थळ बिल आलं होतं का?
आपल्याला तर दोन मुली देणार बरं, तुला काय वाटतंय? माझ्या टोललं ना तरी बरं.
तुझ्यात काय कमी?
तुला काय वाटतं बरं? माझ्या टोललं ना तरी.
तुया काय कमी आहे सांग ना मला. तुला का हात नाहीत का पाय नाहीत?
ए खंडू, तुझ्यासोबत एक नाही दोन दोन पोरी लग्न करते, तसं तू वाईट नाही सर. तुझं कामून लग्न व्हाय नाही रे.
माझं पण स्वप्न आहे लग्न करायचं. मला पण वाटतंय रे माझं लग्न व्हावं, माझं लेकरं व्हावं, मला पप्पा पप्पा म्हणावं आणि त्यांना मी शिकवावं, त्यांना शाळा मध्ये टाकावं, त्यांना शिकवावं लय मोठं.
ऐक ना, खूप वेळ झालाय, मला जायचं. जाऊ का? येऊ का? हे का पांडव, येतो खंड्या, रडू नका, येतो.
चल थांब, चप्पल घालू दे. चल चल.
अय कठाळ्या बैला,
काय रे, काय पण बोलू नकोस, सांभाळून बोल जरा.
काय म्हणलास? अरे आडवा आला ना फोडून काढीन, तुला माहित नाही का माझा तानका? आणि मला तो आडवा बोलतो
चल बाबा जाऊ दे आपलं, तुला नाही
दादा.
लय लाजलं.
चल चल उठ.
अय काय बघायला ठीक आहे, माग बघू नको बघा आता. हो आणि का उगाच <laughs> कसे पळाले बघा. अरे गावचा डॉन उगाच म्हणतात का आपल्याला? आणि असले आयरे गैरे शिकवा लागले काय मला?
आई, तू माझ्या डोळे पुसायचे आहे, मला मारलं तर तुम्ही. आई, आई, तुझं मला सोडून. आयो, तुझं दिली मला सोडून. आई, तू माझे डोळे पुसायची, हे करायची आहे. आयो.
हा खंड्या, मला कुठे गेला बा खंड्या? खंड्या, हा खंडू,
ते आलंच नाही घरी, गावात गेलाय पण आलंच नाही घरी.
काय सांगितलं बी नाही का?
नाही.
काय मला ते खंड्या बी कसं आहे का ना की बाबा काय करा. हा बरं काय कर, आपण जाऊ आता बघायलाच.
हं? बर बर, थांबतो मी घरी.
जाऊ का थांबतो घरी तू? नाही तर मग चल तू बी नका, चल चल.
काय वाटाणा जायला एखादं काय नाही. कोण बसला तिथे येडावणी? खंडून दिसायला तिथं. खंड्याला असं मोठं लय. त्या वक्ताला खंडे काय करायला आहे? 5 साडेपाच वाजलेत. थांब, त्याच्या आबालाच फोन करतो आता. हॅलो.
हा बोल ना.
हा आबा, हा तुमचा खंडू बघा ना इथं काय करायला आहे पुलावर.
कुठं कुठं आहे तो? कुठं आहे कुठं आहे?
हो, पुलावर बसलाय बाबा.
बरं बरं, त्याच्याकडे जाऊ नको बरं का.
हाय हाय हाय, मी इथंच आहे.
पण त्याच्या लक्ष लक्ष ठेव, लक्ष ठेव.
नाही नाही, मी नाही जात त्याच्याकडे, थांबतो इथंच.
थांब, आलोच आलोच.
या या या, इथे या, इथे या.
हे बघ आलोच.
हो हो, या या.
आयला खंडू कुठे गेला असेल रे बाबा? हा खंडू, खंडू वागा, बाळा खंडू, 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 अरे खंडू, अरे बाबा खंडू, खंडू कुठं असेल? खंडू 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 खंडू, अरे तुझं मी किती चांगलं करलोय बाबा. खंडू कुठं गेला? तुला काय कमी होतं खंडू? खंडू खंडू वागा खंडू खंडू, अरे बरं वाईट करू नको खंडू, तू तुझ्यासाठी मी काही करायला रे बाबा. खंडू तू लग्न करतो खंडू. तू आमचा खंडू बघितला का तुम्ही? अहो आमचा खंडू बघितला खंडू फोन गेला बघा मला एक जण फोन केला, म्हणला इथं पुलावर आहे म्हणला खंडू.
नाही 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 बघितलं नाही दादा.
सांगा ना कुठे बघितला खंडू मामू?
नाही दादा, नाही नाही
तुमच्या पाया पडतो बघितलं. अहो राग राग आला इकडे त्यो खंडू आमचा.
नाही नाही बघितलं.
मला सांगितलं इथं पुलावर आहे म्हणून. आता कुठं पुलावर बघितला पण कुठं पत्ता नाही. कुठं बघा बाबा आता खंडूला आमच्या. बाबा तुम्हाला माहित नाही ना?
नाही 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 नाही.
बाबा खंडू कुठं गेला असेल रे? कुठं बघावं खंड्याला? पाण्यात पडला का कुठं गेला खंड्या? खंडू, काय खंडू खंडू काय वागा खंडू खंडू काय झालं तुला? खंडू तुला काय झालं सांग ना बाबा. खंडू कुठं कुठं बघू राय तुला? अरे काय झालं बाबा तुला? उठ, तुझं स्वप्न पूर्ण करायचंय. तू यासाठी एक पोरगे बघितलंय ना, तू असं काम करायलाच खंडू. चल बाबा खंडू, अरे तुला मी कुठं कुठं बघितलंय बाबा खंडू चल. खंडू रडू का बस ग. चल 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 का नको बाबू बाबा.
मी नाही येणार.
अरे खंडू तसं करू नको बाबू. चल चल बाबा चल, नको नको चल.
मला यायचं.
अरे तुला सांगू तरी आता कसं रे? हा मी कुठं कुठं बघू सांग बरं मी आता. खरंच माईशिवाय पर्याय नाही पाय. खरं तू आई होती तुला कसं काय जरी झालं तर माईचा हात लेकरावर असतो.
आयो आयो बाबा.
किती जरी लेकरू खराब असलं, अवखीळ असलं, माईनं जर असा मायाचा जर हात फिरवला तर आईचं पोट भरतंय, लेकराचं बी पोट भरतंय.
तू तुझी आई होती, तुला खरंच मायाचा हात प्रेमाने डोक्यावरून फिरायची.
काय झालं बाबा खंडू? कोणी मारलंय? मारलंय का म्हणून मारलंय?
उद्या
गप्प बाबा उठ, रडून असतंय. हा रडून त्यांनी काय होत असतंय? उठ चल, माझं किती प्रेम आहे बरं तुझ्यावर, त्या दाद्यापेक्षा तुझ्यावर जास्त माझं प्रेम आहे बाबा. हा उठ वाग उठ, रडून असतंय. चल आता आपण काहीतरी खाऊ. हा बरं का?
बाबा मला मारले.
हा हा गप रडत नसते तर तू शाना वाघ आहेस का नाही? हा माझं लेकरू शाना आहे की. शाळेत जायचं, चांगलं मोठं शिकायचं, सवरायचं, असं रडायचं असतं उली उलीशाला. हा गप बाबा गप रडून नसतंय. दाद्या कुठे गेलाय?
काय काय मला काय का मारणार खाऊ बी देत नाही.
तुला जेवायचं नाही का? का नुसतं खेळतच राहायचं?
माझ्या जीव लाव, ताई जीव लावतीस भाऊवर.
माझी लाडाची मम्मा ना मग, माझी लाडाची मम्मा आहे.
तुला बी लावते ना बाबा. तुला बी लावते की मी तुला दोघाला बी तेवढाच जीव लावते ना बरं मी. हं नाही का लाईत? बघ बरं जेवाय केलं मी म्हणून हाक मारली का नाही तुला बी? हं त्याला घेऊन जेवले का मी? आणि चला आता जेवण करा आणि शाळेत जा बरं का. हातपाय हे तोंड धुवा चांगलं. चला चला बरं खंडो हे घे दप्तर आणि नीट जा बाबा. आणि रडू नको, कोणी मारलं आणि कोणी काय झालं म्हणून रडत येऊ नको बरं का.
बरोबर.
चांगलं शिकायचं, चांगलं मोठं शाळा मास्तर हे व्हायचं बरं का.
हो हो.
रडत येऊ नको. दाद्या जा बरं तो बी. काय झालं रे? रडत जाऊ नको बाबा.
आई मला लेकर मारते दसरा मित्र मेट्रो वय केलं पण नाही मला आई. मला हो मारते मला.
त्यांचा मार खायचा नसतो बाबा. हा चांगलं चांगलं शिकायचं हे करायचं बरं का. त्यांचा मार खायचा नाही, कुणाचा मार खायचा नाही.
बरं
काय कुणाचं पाप केलं होतं काय माहिती, सोन्यासारखं माझ्या लेकराला मारीत येतं.
नाही.
हा चांगलं मोठं व्हायचं बरं का, असं रडत यायचं नाही घरी.
हो आई मला उद्या देशील ना?
हा हो तुला बी घेते.
मला बी
हा तुला बी घेते.
आई आई उद्या दिवाळी आली मला आम्हाला चल मला दर द्यायला बोलता.
हो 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 वागा घेऊ.
मला बी.
हा आपण तुला ड्रेस घेऊ, फटाकडे घेऊ. हा उद्याच्याला घेऊ आपण सगळं बरं का दादा. उद्या घेऊ दोघाला पण सगळं. बाळा तुम्ही दोन्ही पण माझे वाघ आहेत. हा पण का नाही कसं आहे, मला काय तकलीफ व्हायला लागली ते माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे रे. तुझ्यासाठी मी कवर झुरू. हा कवर झुरू सांग बरं. मी आज आहे आणि उद्या नाही रे.
नाही नाही आज नाही नाही
काय मी करू? हा काय मी करू? माझं काय मला तकलीफ होती माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे रे.
आज म्हणून आई
हा होय, असं नको बोलू. मग तू चांगला शिकणं, ह्यानं मारलं त्यानं मारलं करीत येतो तू रडत. हा, तुझी समसम मी कुठवर बघू बाबा, सांग ना मला.
आई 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 काय झालं?
आई काय झालं तुला? आई सांग ना.
ए नाही, पाणी पाणी. आई आई काय झाले?
नाही बाबा पाणी, अरे पाणी.
आई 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 काय झाले?
आई आई काय झालं? आई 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 काय झालं?
आई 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 काय झाले?
आई
आई आई तुम्हाला दिवाळी तर द्यायला नव्हती. आई काय झाले? आई आई तुम्हाला दिवाळी तर द्यायला नव्हती.
जनावर का म्हणून आई
आई
दिवाळीला कपडे घ्यायला होतीच नाही आम्हाला.
आई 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 ए दादा आपण बोलू आणला.
आई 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 आ?
आई ए आई उतरा.
बर बर बर
आई काय झाले? मम्मा उतरा.
किती झाले? चला बरं आत.
ए बाबा मम्मा बाबा बरं बाबा
काय झालंय?
काय माहित?
आई ए बाबा बाबा उतरा ना बाबा.
अरे उभो उभो, काय झालंय? काय झालंय? ए, काय झालंय?
ए बाबा उतरा.
काय माहित?
ए, उठा जरा, पोरगा.
ए बाबा उतरा. आयो आई
ए, थांब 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 थांब.
आई
अरे बापरे, काय झालं रे?
आईला काय झालंय बाबा?
काय झालं? काय झालं?
बाबा आईला काय झालंय? आई आई उतरा ना आई. आई तू तरी मला सोडून. आई
गबस
आई उतरा ना आई.
खंडू.
मला तू तर दिली सोडून आई.